हाय, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आमच्या या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी पण बिलकुल मजेत आहे. बघा, इथं आमची अशी मजा चालली आहे, बघू शकताय. आणि माझं अर्ध कोयते अर्ध, आणि त्यात नवीन आहे मी, म्हणजे काम करण्याची टॅक्ट म्हणजे एवढी बसलेली नाही अजून, चाललं आहे कसं तरी. आणि एका ताईंनी कमेंट केली होती की ज्यांना हे माहिती आहे की ऊसाचं किती कष्ट असते, तेच तुला लोक सपोर्ट करतील. तर ऊस तोडीमध्ये खरंच भरपूर कष्ट आहे. मी पहिल्यांदा बघते, कारण भविष्यात पहिल्यांदा माझ्यावर वेळ आलेली आहे. वेळ आली नाही तर मी माझ्या पोरांसाठी कमवण्यासाठी आली. दुसरे भरपूर जॉब होते, पण मला काही परवडत नव्हतं. त्यामुळं रूम भाडं, खाणं पिणं त्यातच चाललं आहे सगळं. त्यामुळं मागं काही पडायचा शॉर्ट नाही. आणि यूट्यूबवर पण माझं लक्ष राहत नाही. इथं तरी मी दोन दोन व्हिडिओ टाकू शकते कसं बी हरबड हरबड करून. तर सकाळी 7ला लागलो, तेवढं तोडले आणि पार तिथपर्यंत गेली. भाऊ आलाय थोडी मदत करायला. आणि इतकं मी आता बांधण बांधले, चाललंय कसं तरी हळू नीट. तर चॅनेलवर कोणी नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि चॅनेलला सपोर्ट करा. कारण जे आधी फालतू विषय होते वाटत होतं तुम्हाला, आता तर चांगला विषय दाखवायला लागले मी. त्यामुळे तुम्ही नक्कीच चॅनेलवर असाल कोणी नवीन तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि बघू शकता, शेळी पण आणली. त्यांची शेळी माझी नाही आहे असं वाटेल की माझी म्हणून. तर ट्रॅक्टर पण आलाय भरायला, हे बघा. ह्यांचा बी तीच विचार आहे, तुम्ही म्हणताव तसंच आहे. पण काहीतर करावं, मार्ग काढावं लागते त्याच्यातनं. आता पैसा टाकावा लागतंय, पैशानं कमजोर पडलो आम्ही, असा विषय झालेला आहे.
उत्तम सोडणार मरून गेला पैसे खर्चून खर्चून.
हां, समजदार माणसं असते ना आपल्याने. आता बाय चान्स
त्याच्या पुढचं बरं झालं तू.
बरं झालं पोरगी निघून गेली पुन्हा शेवट.
काय बरं झालं, किती चांगलं झालं.
निघून जाऊन बी भांडण चालूच आहे.
वांग्याचं भेट टाका थोडं. जाते की तारखेला जाते राहणार. रसा थोडासा त्याच्यासमोर नांदते नाही ती तारखेला जाते.
त्या लंगडे लंगडे बघावी का?
लय वाटोळं केलंय पण त्या लोकांनी, देवाशपथ खरंच त्यांचं कधीच चांगलं नाही व्हायचं. एवढा मोठा हुंडा आणि हे 5-7 लाख रुपये खर्च म्हणजे जोक आहे का काय?
भांड्यान वाटण्यात राहिली.
लय दिलं या पसारा तर. आई वडिलाची काय गरिबी आहे, त्यामुळं काहीच करू शकत नाही. लय पैशावाले लोक लागते त्यांना नीट करायला, मनगटशाही लागते, मारावी बिहवणे लागते, तसलेली अशी माणसं लागते.
झाले दांड.
तारीख बी करीना आता तर.
कोणती?
हम्म.
दांड.
वकील काय पैसे द्या नाही तर जळा ना तसंच.
मग त्यांना काय दोन्ही कोणतं खाते, ते कोणते ते कोणते.
पैसेच खायला असते ते.
वकिलाचं काय करणार, पैसे.
पैसे एवढे द्या नाही तर मग एवढे लागतातच पैसे.
फोन लावला फक्त पुरावा, कोर्टन कचेरीन माझा वकील, असं झालं तसं झालं. एक तर भांडण भूमचं खारीज करून टाकले कोर्टानं. 2-3 ठिकाणी भांडणं होते, कुणी तारीख बी करीना आणि जाईना, बंद झालं ते भांडण तिकडलं. आता राहिलं ही, ह्याला बी नाही आम्ही लक्ष दिलं तर ही बी खारीच होते.
वावर बी गेलं आणि पुन्हा सगळंच गेलं, पैसे बी गेले.
कशाला पैसाच लागतो. सरकार कशावर मोठं गेले.
हाय तर दोनच झापडाचं, पण त्याला लयच गुरमी आहे.
ते दुसऱ्या माणसाच्या जीवावर गुरमी करीत असते, एकट्याच्या जीवावर नाही.
तो हाय बघा आमचा कसला अवतार झाला ऊस तोडून तोडून. बघा एवढं मोठा फड तोडलाय. हे बघा इकडं पण सगळे तोडते, कुणी बांधतंय. माझी पात्या उगा तिथं पुढं गेली. गाड्या भरायचं सोपंच वाटतंय लोकांना, तुम्हाला काय माहिती.
मित्र हो, सोपं नाही. यान पटकन गाड्या भरा, कळतं या.
हा बघा, यान पटकन गाड्या भरा म्हणा, मग कळतंय कसं असतंय ते ऊसाचं काम. हा उगं नाही माय, उगं नाही हे काम, कुणाचं बी काम नाही आंगरी भंगऱ्याचं. रडकुंड येईल तिथं माणसं ऊस तोडता तोडता रडायला लागले तरी सुट्टी नाही इथून.
इथं रडायला कमजोर कमजोर माणसं नाही तिथं रडायला, मॅटर मॅटर माणसाचं काम नाही.
हा आता काय तुमचा म्हणजे ट्रेंड झालेले माणसं आहेत तुम्ही, तुम्हाला जोड आहे का?
माणसं नाही तिथं रडायला, पळून जायला.
निबर माणसं आहेत निबर. आ
ऊस तोडून बघा म्हणा इथं.
काय ती बघूनच पळून जाते आणि तोडायचं तर लांबच राहिलं. बघूनच. होय होय मामी, बघूनच पळून जाते आणि बघणारे. हा, आता कळायला बाबा मला, आधी लय भारी वाटलं येताना. तर मित्रांनो, खूप ताण लागली, आता पाणी प्यायला चालले मी. आता थोडं भरायचे आणि सॉरी, तोडायचे आणि नंतर भरायला लावायचंय. तुम्हाला वाटत असेल हे काम खूप सोपं आहे, पण खूप कष्ट आहे. ह्याच्यासारखं कष्ट मग कशातच नाही. पण काय करणार, बाहेर बी परवडत नव्हतं, त्यामुळं मी हे काम करायला आले. असं काय प्रॉब्लेम नाही. आणि व्हिडिओ बनवायला तर कसला टाईम भेटणार झालाय, काय सांगावं तुम्हाला आता. ऐ, इकडे केला का दवाखाना? इकडे ट्रॅक्टर पुढं आणायलास का? आण मग इकडं पुढं आण. तर मित्रांनो, आता आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ बनवायचं फार अवघड झालेलं आहे, त्यामुळं समजून घ्या. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. बाय.